या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
पहिल्यांदाच क्रेन लाइटिंग शो, गौरीपुत्र गणेश मित्र मंडळ समाजसेवेत अग्रेसर. नीलमनगर भागातील गंगा चौकातील गौरीपुत्र गणेश मंडळानं सातत्यानं गरजू लोकांना मदत करण्याची परंपरा निर्माण केली. या मंडळानं सोलापुरात पहिल्यांदाच क्रेन लाइटिंग शो सादर करण्याचा मान मिळवला आहे. या मंडळाची स्थापना गंगा चौकात दहा वर्षापूर्वी करण्यात आली. यावेळी शेखर श्रीराम, विशाल यनगंदुल, बबलू चिलका, नागेश पुंगा, राम दुडगू यांनी स्थापनेसाठी पुढाकार घेतला. मंडळाने यावर्षी विशेष सोहळा सादर केला, तो म्हणजे मुंबईप्रमाणे क्रेन लाइटिंग शो सादर केले. मुंबईनंतर पहिल्यांदा सोलापुरात करण्याचा मान या मंडळाने मिळवला. मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रम मोठ्या संख्येने घेतले जातात. दरवर्षी आरोग्य शिबिर होतं, त्यामध्ये शेकडो नागरिकांची मोफत तपासणी केली जाते. त्यातून गंभीर आजारांचं निदान होऊन पुढील उपचारासाठी त्यांना मार्गदर्शन केलं जातं. तसेच नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन देखील करण्यात येतं. अनेक ज्येष्ठ नागरिकांना चष्मा व मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा लाभ दिला जातो. गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप केलं जातं. यावर्षी मंडळाने नऊ फूट उंचीची गणेश मूर्ती स्थापन केली आहे. मंडळाचे कार्यकर्ते जगन कामूर्ती, रोहित जाधव, बारगाव बेत, सागर श्रीराम, नवीन श्रीराम, विशाल चिलका, बालाजी जोरीगल, आदर्श आडम, इरेश श्रीराम, आनंद पोगोल आणि पदाधिकारी उपस्थित होते.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.